नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण पाठीमागे पाहतात तर तो वाड्याचा मुरघास आहे. तर मित्रांनो, आपण दहा टन हा वाड्याचा मुरघास भरून ठेवला होता. तर त्यातील पाच टन मुरघास आपण गायींना घालून संपवलेला आहे. ही जी बॅग आहे तर ती पाच टनाची बॅग आपण भरलेली आहे. तर मित्रांनो, दुसरी ही जी बॅग आहे तर ती आपण फोडलेली आहे. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न असतात की वाड्याचा जो मुरघास आहे तर तो गायींना टाकल्यावरती गाई खातात का, त्याचबरोबर त्यांच्या दुधात कितीमध्ये वाढ होते का दूध कमी होते. तर मित्रांनो, याच्याविषयी आपण संपूर्ण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे जे अपडेट आहेत तर ते तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर मित्रांनो, वाड्याचा जो मुरघास आहे तर तो कसा करायचा, त्याचबरोबर तो करताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे, तो संपूर्ण जो व्हिडिओ आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. तर तो एकदा जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलवरती एकदा जाऊन तुम्ही अवश्य पहा. तर मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दुग्ध व्यवसाय तसेच शेतीविषयक तसेच ट्रॅक्टरविषयक आपण म्हणजे या शेतकऱ्याच्या निगडीत संपूर्ण जी व्हिडिओ असतात तर ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत आहोत. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याचबरोबर तुम्हाला या व्हिडिओविषयी, या मावाड्याच्या मुरघासाविषयी जर काही माहिती हवी असेल तर आपण ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इंस्टाग्रामची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती जाऊन आपल्याला डायरेक्ट तुम्ही तिथे डी एम करू शकता. त्याचबरोबर आपल्या या इंस्टाग्राम I डीला नक्की फॉलो करा. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की ही जी आपण वाड्याची जी कुटीची जी बॅग भरलेली आहे तर मित्रांनो, जवळजवळ आपण या बॅगीला पावणे तीन महिने झालेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण ही जी बॅग आहे ती काल फोडलेली आहे. एक टाईम आपण गायांना येथील मुरघासा घातलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो, वरती थोडीशी कुट्टी ही खराब झाली होती, कारण की वाड्यामध्ये जरा जास्त प्रमाणात हीट असते, याच्यामुळे त्यातील गॅसेस वगैरे जे असतात ते जास्त प्रमाणात होत होतात. त्याच्यामुळे वरचा जो थोडासा थर आहे तर तो खराब होतो. तर ते सुद्धा थोडासा थर आपला खराब होणार नाही याच्यासाठी आपण कोणती काळजी घ्यायची आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या व्हिडिओत आपण पुढे सांगणार आहोत. तर आपण पाहू शकतो की याची जी क्वालिटी आहे तर अतिशय उत्तम प्रकारचा हा मुरघास जो आहे तो तयार झालेला आहे. आपण पाहू शकता की हा जो कांडीचा भाग आहे तरीसुद्धा याला अजिबातसुद्धा बुरशी लागलेली नाही आहे. आपण पाहू शकता की आपण ही जी कुट्टी आहे तर ती जवळपास आपण पाऊण इंचीचा तुकडा आपण या कुट्टीचा केलेला आहे. परंतु जर तुमच्याकडे जर डबल ब्लेडने तुम्ही याच्यापेक्षा जरी बारीक कुट्टी केली तरी चालते, कारण की आपल्याकडे जरा व्होल्टेजचा वगैरे प्रॉब्लेम असल्यामुळे आपण पाऊण इंची कुट्टी आपण हे केलेली आहे.
तर अशा प्रकारे आपण हा मुरघास तयार केलेला आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये मेगा स्वीटचा मुरघास आपण तयार केलेला आहे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो एकदा तुम्ही जाऊन अवश्य पहा. तर मित्रांनो, आपण ही पीजी पाहतात, आपण याचा शिक जी लावलेली आहे, कारण की हवावरती राहू नये म्हणून आपण याच्यासाठी येताना याला शिग लावलेली आहे. ही जी शिग आहे तर मित्रांनो मुरघास या बॅगेमध्ये भरताना आपण ही जी शिग आहे तर ती लावायची नाही आहे, कारण की काय झालेलं आहे आपल्या लक्षात आलेलं आहे की ही जर जास्त प्रमाणात आपण जर शिग लावली तर ती शिग जी आहे तर ती संपूर्णपणे खराब होत आहे. याच्यामुळे जवळजवळ आपला दोनशे ते अडीचशे किलो मुरघास आपला हा खराब होत आहे वरचा. याच्यामध्ये सुद्धा आपण मकाचा मुरघास आपण खड्ड्यामध्ये भरून ठेवलेला आहे, तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो सुद्धा जाऊन एकदा आपण अवश्य पहा. हा जो मुरघास आहे तर तो आपण जवळजवळ सव्वा महिन्यापूर्वी आपण हा भरलेला आहे, तर तो सुद्धा खोलल्यावरती तुम्हाला आपण दाखवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर आपण पाहू शकता की कडेन थोडा थोडासा मुरघास जो आहे तो तो खराब झाला होता. याच्यासाठी मित्रांनो याची जी शिग आहे तर ते आपण शिग अजिबात लावायची नाही आहे. या बॅगेच्या लेवलबरोबरच आपण मुरघास जो आहे तर तो भरायचा आहे. आपण पाहू शकता की याची क्वालिटी व्यवस्थितरित्या आपला हा जो मुरघास आहे तर तो सक्सेस झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाड्याचा मुरघास जर गाई खात नसतील तर हा जो मुरघास आहे तर तो एक दिवस आपण उन्हामध्ये सुकत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी घाला, किंवा सकाळचा सुकत ठेवा उन्हामध्ये आणि संध्याकाळचा घातला तरीसुद्धा चालतो, कारण की याचा जो वास वगैरे आहे तो थोडा कमी होतो. आणि त्याच्यावरती आपण गायींना आंबवणवरती टाकू शकता, त्याच्यामुळे गाई संपूर्ण जो मुरघास आहे तर तो खातात. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की याच्यामुळे दूध वगैरे वाढते का, तर मित्रांनो वाड्याच्या मुरघासामुळे तर मित्रांनो या वाड्याच्या मुरघासामुळे गायींचे दूध जे आहे तर ते एक लेवल धरून चालते. जसं की आपण हेच जर वाडे हिरव्यापणे घातले तर गाई डायरेक्ट रिवर्स येतात. याच्यामुळे याचा जर आपण मुरघास करून घातला तर आधीच्या तुलनेत जर तुम्हाला आधी हिरवा चारा जर वापरत असाल त्याच्याने तुमच्या गाय जर दहा लिटर दूध देत असतील तर याच्याने लय तर लय एक लिटरचा कमी होऊ शकतो. तर तुमच्या ज्या गायी आहेत त्या नऊ लिटरपर्यंत दूध ह्या देऊ शकतात. पण मित्रांनो वाड्याचा मुरघास हा हे वाडे फक्त पोटभरीसाठी आपण वापरू शकतो, कारण की याच्यामध्ये कुठलेही घटक नसतात. त्याच्यामुळे आपण फक्त पोटभरीसाठी एक टाईम आपण हा मुरघास घालून दुसरे आपण दुसऱ्या टायमाला गायींना आपण पौष्टिक चारा हा देत राहा. तर मित्रांनो तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकरी बांधवांच्या मनात जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्नाचे उत्तर त्यांना संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जातील. मित्रांनो याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती वगैरे हवी असेल तर आपल्याला कमेंट नक्की करा. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण आपल्या इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, आपल्या इंस्टा इंस्टाग्राम I Dila follow करा. त्याचबरोबर तुम्हाला तेथे सुद्धा इंस्टाग्रामवरती सुद्धा या दुग्ध व्यवसायाविषयी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ते आपल्या इंस्टाग्राम I डीवरती पाहावयास मिळतील. धन्यवाद.